maharashtra राज्याचे जलसंपदा मंत्री तथा आपल्या ahilyanagar जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्णजी vikhe पाटील साहेब.
मी प्रथमतः आमदार संग्राम भैया जगताप यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो की आजचा ऐतिहासिक सोहळा जो या ठिकाणी संपन्न होतोय तो केवळ आणि केवळ आमदार संग्राम भैयाच्या पुढाकाराने संपन्न झालेला आहे आणि म्हणून आपलं मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. आज आपल्या शहराच्या दृष्टीने नव्हे तर या जिल्ह्याच्या करता एक ऐतिहासिक क्षण आपण या ठिकाणी साजरा करतोय. खरं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुले हे आपल्या भारत देशाच्या इतिहासातील हे दोन जे महान समाज सुधारक होऊन गेलेत, त्यांनी संपूर्ण जीवन सामाजिक न्याय, समता आणि वंचित घटकांसाठी आपलं आयुष्य त्यांनी पूर्णपणे समर्पित केलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महात्मा ज्योतिबा फुलेंना आपले गुरु मानायचे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणून, समतावादी विचारवंत म्हणून त्यांची एक वेगळी ओळख त्यांनी स्वतःची निर्माण केली. सामाजिक, राजकीय आणि धार्मिक सुधारणेतून त्यांनी या चळवळीला एक नवी दिशा दिली आणि म्हणून आज संपूर्ण देशामध्ये जे संविधान हे प्रमाण मानलं जातं, मला वाटतं बाबासाहेब आंबेडकर त्याचे खरं म्हणजे क्रांतिकारक म्हणून त्या निमित्तानं त्यांचा आपण उल्लेख करतोय. मी अधिक वेळ घेणार नाही. आज या महापुरुषांची स्मारकं जी उभी राहत आहेत ही निश्चितपणे आपल्याला प्रेरणादायी ठरणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आपल्या ahilyanagarचं एक वेगळं नातं होतं. त्यांनी 1928ला प्रथमतः आपल्या ahilyanagarला भेट दिली. 1932 साली लंडनमध्ये गोलमेज परिषद जी झाली, आल्यानंतर आपल्या ahilyanagarच्या वतीने त्यांचा मुंबईमध्ये मोठा सत्काराचं आयोजन करण्यात आलं होतं. आणि सर्वात म्हणजे आपल्या जिल्ह्याचे भूमिपुत्र रावसाहेब पटवर्धन यांनी न्यायालयाच्या खटल्यामध्ये डॉक्टर बाबासाहेबांचं वकीलपत्र त्यांनी घेतलेलं होतं. खरं म्हणजे बाबासाहेबांच्या पत्नी रमाबाई आंबेडकरांचा मृत्यूनंतर बाबासाहेब अस्वस्थ होते आणि त्यावेळी 35 दिवस ते आपल्या ahilyanagar शहरामध्ये रावसाहेब पटवर्धनांच्या घरी थांबलेले होते. आणि त्यावेळी त्यांनी थॉट्स ऑफ पाकिस्तान या पुस्तकाचं त्या ठिकाणी पुस्तक लिहिलं आणि अतिशय स्पष्टपणे पाकिस्तानच्या बाबतीमध्ये आपले त्यांनी मतं मांडलेली आहे. हे मी काय सांगतो की बाबासाहेबांचा विचार, त्यांची भूमिका हे सगळं आपण पाहतोय, परंतु या जिल्ह्याच्या त्यांची असणारे ऋणानुबंध, हरेगावला जो खाजगी कारखाना झाला होता, खाजगी कारखाना, साखर कारखाना, त्या कामगारांच्या लढ्याकरता बाबासाहेब हरेगावला आले आणि त्यांनी एक मोठी सभा घेतली. त्या ठिकाणी आपल्याला मुद्दाम आठवण करून दिली पाहिजे. या नव्या पिढीला काहीच माहिती नाही इथे, पण मुद्दाम बाबासाहेबांचं या जिल्ह्याशी किती अतूट नातं होतं मित्र हो, मला या निमित्त आपल्याला सांगितलं पाहिजे. आणि म्हणून आपल्या जिल्ह्यामध्ये PG Rome आमदार झाले. 1937मध्ये स्वतंत्र मजूर पक्षाचे आमदार म्हणून PG Rome यांच्या विजय सभेला बाबासाहेब हजर होते. असे किती दाखले आपल्याला दिले पाहिजे. आणि म्हणून मला वाटतं आपल्या 48मध्ये आपल्या नगर शहराजवळ असलेल्या अरणगाव येथील महार मशीनगन बटालियन मधील अधिकाऱ्यांच्या दुसऱ्या अधिवेशनामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उपस्थित होते. म्हणजे त्यांची जी काही या जिल्ह्याची असणारी जी त्यांची जी एक ओळख होती, जिल्ह्याच्या प्रती त्यांचं असणारं जे अतूट नातं होतं, या निमित्तानं मी आपल्याला या मुद्दाम सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या सर्वांना भूषण वाटावं असं आज हे स्मारक पूर्णाकृती पुतळा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उभा राहतोय. देशाला दिलेलं जे संविधान आहे हे सगळ्यात मोठं पवित्र ग्रंथ आहे, अशा प्रकारची त्याची भावना आपल्या देशाचे लाडके प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदींनी व्यक्त केली. संविधान हे सर्वश्रेष्ठ आहे अशा प्रकारच्या भावना व्यक्त करताना या संविधानाच्या पेक्षा दुसरा श्रेष्ठ ग्रंथ असू शकत नाही अशा प्रकारची भावना आदरणीय प्रधानमंत्र्यांनी व्यक्त केलेली आहे. आणि म्हणून मला आज आनंद होतोय संग्राम भैया यांनी पुढाकार घेऊन हा जो पूर्णाकृती पुतळा उभा केलेला आहे, भैया मनापासून तुझं अभिनंदन आहे. आणि मला विशेष आनंद या गोष्टी दुसरा आहे की याचं अनावरण आपल्या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा करतायत. ते आज आपल्या जिल्ह्यामध्ये आलेत, त्यांचा मनापासून मी या निमित्तानं स्वागत करतो. या जिल्ह्याची भूमी तर ही स्वातंत्र्य सेनानींची आहे, अनेक स्वातंत्र्य सेनानींच्या बरोबर समाजकारण्यांची आहे आणि त्याचबरोबर अधिष्ठान जे आहेत जे लाभलेलं आहे ते अधिष्ठान मिळाले, मग ज्ञानेश्वर महाराजांचं अधिष्ठान असेल, अहिल्याबाई होळकरांच्या निमित्तानं अधिष्ठान असेल, अनेक महापुरुषांचे पदस्पर्शाने पुनीत झालेली भूमी आहे. आज मला मुद्दाम सांगितलं पाहिजे की 27 तारखेला याच दिवशी maharashtra सरकारनं औरंगाबाद विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव त्या ठिकाणी दिलं होतं आणि म्हणून त्याला एक वेगळं महत्त्व आहे.
असे अनेक पैलू आज उलगडत असताना बाबासाहेबांच्या बद्दल पुष्कळ बोलण्यासारखं आहे. मला आंबेडकरवादी सगळ्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करायचं आहे. एक मुखी, एक दिलानं, एक आवाजानं आज आपण हा ऐतिहासिक सोहळा संपन्न करतोय. पुन्हा एकदा संग्राम भैया, आपलं आणि तमाम आंबेडकरीवादी जनतेचं आणि आपल्या सर्व नगर जिल्ह्याच्या जनतेचं, महापालिकेचे आयुक्त डांगे, यशवंत डांगे त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन करतो. अजितदादांना सुद्धा आज आपल्या या ऐतिहासिक सोहळ्यामध्ये उपस्थित राहिल्याबद्दल मनापासून त्यांना धन्यवाद देतो. थांबतो. जय हिंद, जय maharashtra, jaibhim.
Nagarinagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagarinagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार किरणडहाळे.